जळगावच्या जामनेरात राजगुरुनगर येथील घटनेच्या निषेधार्थ काढण्यात आला भव्य मोर्चा. राजगुरुनगर येथील घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी आज दिनांक 8 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता जामनेर शहरातील मुख्य चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. राजगुरुनगर येथील गोसावी समाजाच्या दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याची घटना घडली होती. या घटनेच्या निषेधार्थ जळगावच्या जामनेरात भव्य मोर्चा काढण्यात आला. घटनेतील आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी यावेळी या मोर्चातील मोर्चेकरींनी केली आहे. हजारोच्या संख्येने समाज बांधव या मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी समाज बांधवांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करून घटनेचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. या मागण्यांचे निवेदन जामनेर तहसीलदार यांना देण्यात आले असून आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे.